Hingoli मधून Hingoli ते साबळेवाडीतील रस्त्यांची दुरवस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे. गावकऱ्यांना चिखल तुडवत आता प्रवास करावा लागतोय. लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत असल्याचा गावकऱ्यांनी आरोप केलेला आहे. दोन वर्षांपूर्वी रस्त्याअभावी चिमुकलीचा याच भागात मृत्यू झालेला होता. साबळेवाडीतील रस्ता आदिवासी पाड्यात जाणारा एकमेव हा मार्ग आहे. गावकऱ्यांसोबत विद्यार्थी वर्गांचेही मोठ्या प्रमाणात त्यामुळे हाल होत आहेत. Hingoli मधून ही महत्त्वाची बातमी, साबळेवाडीतील रस्त्याची दुरावस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपण तो रस्ता सुद्धा पाहू शकतो ज्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. गावकऱ्यांना चिखल तुडवत आता या रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय.
शहरी ठिकाणी रस्त्याचे जाळे पसरले आहेत, मात्र ग्रामीण भागातील रस्ते मात्र अद्यापपर्यंत चिखलमयच आहेत. अशाच ग्रामीण भागामध्ये आपण आहोत, Hingoli तल्या बासामा परिसरामधील आणि बासामा गावापासून सावळेवाडी हे गाव आहे. जवळपास दीड किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर असा आत्ता मोठ्या प्रमाणात जो आहे तर चिखल तयार झालेला आहे. अ, पाहू शकता की हा जो हाच तो रस्ता आहे. अशा प्रमाणे जे आहे तर गावकऱ्यांना चिखल तुडवत हे गाव जवळ करावं लागतं. हा प्रवास आजचा नव्हे तर तब्बल तीन ते चार वर्षापासून आहे. अनेकदा या गावकऱ्यांनी मागणी केली आहे, मात्र या मागणीकडे जे आहे ते साफ दुर्लक्ष केलं जात आहे. अ, दादा मला सांगा, अ, तुम्ही हे मुलगी डोक्यावर घेऊन निघालात, नेमकं कुठे निघालात, हा त्रास जो आहे तो तुम्हाला कधीपासून सहन करावा लागतो?
या येत्या चार ते पाच वर्षापासून खूप त्रास होत आहे या रस्त्याचा. वारंवार लोकप्रतिनिधीला आम्ही संवाद साधला, रस्त्याची मागणी केली, पण कोणत्याही लोकप्रतिनिधी आम्हाला सहकार्य केलं नाही किंवा रस्ता बनवून दिला नाही. आमच्या ग्रामपंचायत सदस्य असो या सरपंच असो यांच्याकडे पण वारंवार दिवाळीला दिवाळी दाखवत, दिवाळीला काम होणार आहे म्हणतात. लोकप्रति प्रतिनिधीमधून हे सार्वजनिक काम आहे म्हणतात आणि एक लोकसहभागातून वाटा म्हणून आमच्याकडूनच पैसे वसूल करायचा विचार करतात.
अजून काही गावकरी आहेत. काका मला सांगा, हा चिखलमय रस्ता तोडवत तुम्हाला ये जा करावी लागते, तुम्ही नेमकी कोणाकडे मागणी केलेली आहे का?
करावं लागतं.
कधीपासून हा त्रास सहन करावा लागतो, काय सांगाल एकंदरीत?
दहा वर्षाच्या अगोदर टारफे साहेबाकडे आम्ही मागणी केली होती की बुवा हे साबळवाडी हे आणि तुमची बहीणसुद्धा तिथं राहत नाही, तुम्ही ह्या रस्ता करून द्या. काय घोर नाही म्हणे, निवडून आलो की देऊ. निवडून आल्याच्या बाद आम्ही तीन वेळेस त्यांच्या घरी गेलो, चहा पाणी पिऊन आलो, काय घोर नाही म्हणे, पुढच्या बजेटमध्ये करून टाकू, पुढच्या ठरावामध्ये करून टाकू. त्याने केले नाही. नंतर संतोष बांगरकडसुद्धा आम्ही गेलो, ओलेकरच्या त्या घरासमोरच त्यांना बोललो, आमच्या शाळेपुढे म्हणलं रस्ता पाहून घ्या,
तर काय म्हणले बांगर साहेब मग तुम्हाला?
करून टाकू म्हणले, पण ते काही अजून लक्ष घातलंच नाही.
या रस्त्याचं लवकरात लवकर काम करण्यात यावं आणि आम्हाला ये जा करण्यासाठी हा रस्ता मोकळा करून देण्यात यावा, अशीच मागणी आता या गावकऱ्यातून केली जात आहे. संतोष भिसे, pudhari news, Hingoli.